पुण्यातील पीएसआयची लोणावळ्यात आत्महत्या, 3 दिवसापासून फोन नॉट रिचेबल, गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. पुणे पोलीस दलातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून पुणे शहरातील खडकी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक अण्णा गुंजाळ 3 दिवसापासून not reachable होते. त्यांचा शोध कुटुंबीय घेत होते. तसेच कार्यालयामध्ये त्यांनी काही सूचना दिल्या नव्हत्या. अखेर 3 दिवसानंतर त्यांच्या संदर्भातील एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. गुंजाळ यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे समोर आले आहे. लोणावळा येथील टायगर पॉइंट जवळ एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह मिळून आला आहे. अण्णा गुंजाळ हे मावळातील लोणावळा येथे पुणे पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी लोणावळा येथील टायगर पॉइंट परिसरामध्ये शिवलिंग पॉइंटवर जीवन संपवले. पुणे शहरातील खडकी पोलीस ठाण्यात तपास पथकाचे गुंजाळ हे अधिकारी होते. 3 दिवसापासून कार्यालयात काहीच न सांगता ते गैरहजर होते. त्यांचा फोन देखील लागत नव्हता. यामुळे कुटुंबही चिंतेमध्ये होते. खडकी पोलीस यांची मिसिंग तक्रार घेणार होते. यापूर्वीच गुंजाळ यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती लोणावळा पोलिसांना मिळाली. घटना कशी समोर आली पाहूयात. तर पोलिसांना 112 या क्रमांकावर एक कॉल आला. त्यानंतर घटनास्थळी पोलीस पोहोचल्यावर त्यांना अण्णा गुंजाळ यांचा मृतदेह दिसला. त्यानंतर लोणावळा ग्रामीण पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शिवदुर्ग मित्र रेस्क्यू पथकाच्या सदस्यांच्या मदतीने अण्णा गुंजाळ यांचा मृतदेह खाली उतरवला. घटनास्थळी एक क्रेटा गाडी होती. मात्र अण्णा गुंजाळ यांनी आत्महत्या का केली या संदर्भात कोणतेही कारण समोर आले नाही. कार्यालयातील ताणतणाव की कुटुंबातील तणाव किंवा इतर कोणत्या कारणामुळे जीवन संपवण्याचे टोकाचे पाऊल त्यांनी उचलले हे तपासानंतर समोर येणार आहे. परंतु या प्रकारामुळे पुणे पोलीस दलामध्ये खळबळ माजली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.